Oh, could this be reality?
आणि दुसरी गोष्ट, आपण जर बघितलं सिंधुदुर्ग डिस्ट्रिक्ट हा सैनिकांचं गाव आहे. मी तर म्हणतो काही काही वेर्ले, आंबोली अशी जर गावं बघितली तर पूर्णपणे सैनिकांची गावं आहेत. आणि ह्या यांच्यामध्ये जर आपण बघितलं तर ह्यामध्ये ऑफिसर लेवल खूप कमी आहे आणि ही मोठी प्रचंड दरी होती आणि ही दरी एवढी होती, मग करायचं काय? तर मी देशामध्ये बघत होतो की एन डी एचे कुठे आहेत, सैनिक स्कूल कुठे आहे चालू आहे. तर आपल्या देशामध्ये जर बघितलं.
त्या प्रगतीमध्ये खऱ्या अर्थाने हा शिरपेच आहे असं मी समजतो, कारण सैनिक स्कूल महाराष्ट्राच्या स्तरावर असतात. मी स्वतः शिक्षण खात्याचा मंत्री होतो. आमच्या शिक्षण विभागाच्या अंतर्गत ही सैनिक स्कूल येत असतात, परंतु ज्याला मिनिस्ट्री ऑफ डिफेन्सची मान्यता आहे अशी स्कूल ही भारतामध्ये, म्हणजे ज्याच्यामधून प्रत्यक्ष सैन्यामध्ये अधिकारी जात असतात, त्या स्कूलपैकी एक स्कूल हे आहे. आणि पहिल्या जे आपलं मिलिटरी स्कूल भारतामध्ये घडलं.
जिल्ह्यातल्या तरुण तरुणींसाठी किंबहुना रा-, देशभर राज्यभरच्या तरुण तरुणी निश्चित पद्धतीने येतील, पण आपल्या जिल्ह्यामध्ये एक दर्जेदार अशी सैनिक शाळा आहे हे आपल्यासाठी, आपल्यासाठी अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. आता ज्या ज्या पद्धतीचं इन्फ्रास्ट्रक्चर या निमित्ताने तयार होत आहे, म्हणजे ऑलिम्पिक साईजची पूल असेल, इमारत असेल, सगळ्या बाबतीमध्ये म्हणजे कुठल्याही दर्जेदार सैनिक शाळेपेक्षा आपली ही शाळा कमी नसणार हे ऐकून मला निश्चित पद्धतीने अभिमान वाटतो.